ज्याची सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ते म्हणजे नमो आणि पी एम किसान योजनेचे चार हजार रुपये. तर आता त्याची प्रतीक्षा संपणार आहे, कारण की पी एम किसान योजनेचा हप्ता कधी येणार हे केंद्रीय कृषी मंत्री यांनी स्पष्ट केले आहे. तरी सविस्तर व संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व सविस्तर अपडेटकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही शेतकरी व्हिडिओ अर्ध्यातच सोडून जातात, त्यामुळे त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री यांनी पी एम किसानच्या विसव्या हप्त्यासंदर्भात स्पष्ट विधान केलेले आहे की पी एम किसानचा वीसवा हप्ता हा जुलै महिन्यातच वितरित केला जाणार आहे व शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये टाकण्यात येणार आहेत. हे स्पष्ट नाही की नमोचा हप्ता देखील सोबतच वितरित केला जाईल. नमोचा हप्ता वेगळ्या कार्यक्रमात वितरित केला जाईल. अधिकृत तारीख जाहीर नाही, पण जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पी एमचे पैसे तसेच नमोचे पैसे येण्याची शक्यता आहे.